जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराजांची श्रीमान योगी ही गाथा. या गाथेतील ज्यावेळेस आपले हिंदू लोक बळजबरीने मुसलमान करून घेत होते, त्यांना बाटवत होते, त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांची अशी इच्छा होती की जे लोक मुसलमान झाले आहे त्यांना आपल्या धर्मात घ्यावे. त्यावेळेस जे धर्मशास्त्री पंडित आहे त्यांच्यातला आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा हा युक्तिवाद आहे, मी तुम्हाला ऐकवते. सायंकाळी राजांच्या डेऱ्यात सारे सरदार ब्राह्मण मंडळी जमली होती. सारी सभा स्थिर झाल्यावर राजे म्हणाले, आमचे मेहुणे बजाजी निंबाळकर बळजबरीने मुसलमान केले गेलेले आहेत. त्यांना परत हिंदू धर्मात घ्यायची आमची इच्छा आहे. शास्त्री पंडितांनी याचा शांतपणे निर्णय घ्यावा आणि उद्या सकाळी आम्हाला सांगावं. शास्त्री पंडितांमध्ये कुजबूज झाली. सरदार मंडळी आश्चर्याने राजांकडे पाहत होती. एकदा मुसलमान झालेला परत हिंदू करून घेतला गेलेला त्यांच्या ऐकव्यात नव्हता. दुसऱ्या दिवशी पहाटे राजे स्नान करून जिजाबाईंच्या सह देवदर्शन आटोपून आले. सभेचा शामियाना सज्ज केलेला होता. राजे शामियानात प्रवेश करते झाले. साऱ्यांचे मुजरे घेऊन राजे उच्चासनावर जाऊन बसले. उजव्या हाताला शास्त्री पंडित उभे होते. डाव्या हाताला सरदार मंडळी उभी होती. त्यातच बजाजीही उभे होते. सभेत चलबिचल झाली. राजांनी पाहिले, शामियानाच्या मागच्या दारातून मासाहेब येत होता. राजे उठले. जिजाबाईंना ते आसनावर घेऊन आले. राजे जिजाबाई आसनावर बसताच सारी सभा स्थिर झाली. राजे म्हणाले, काल आम्ही आमच्या मनीचा हेतू सांगितलाच आहे. आज आम्ही आपला निर्णय ऐकण्यास उतावीळ आहोत. सांगा. शास्त्री पंडितांच्या सभेत कुजबूज झाली. प्रमुख शास्त्री पुढे आले. ते म्हणाले, महाराज, बजाजी हे मुसलमान झालेले आहे. त्यांनी धर्म बदलला आहे. अशा माणसाला परत धर्मात घेणं अशक्य नसलं तरी धर्म रिवाजाला सोडून आहे आणि जे रिवाजाला सोडून आहे ते करणं उचित नाही, असा आमचा एकमुखी निर्णय आहे. त्या निर्णयाने सारी सभा चकित झाली. जिजाबाई बेचैन झाल्या. राजे मात्र शांतपणे बसून होते. त्यांच्या चेहऱ्यावर सदैव दिसणारे स्मित जराही ढळले नव्हते. राजे म्हणाले, आमची तुमच्याकडून हीच अपेक्षा होती. शास्त्री पंडितांचे चेहरे खुलले, पण ते समाधान फार काळ टिकले नाही. राजे त्या संत आवाजात बोलत होते, धर्मनिर्णय आम्ही चुकीचा मानत नाही, पण पंडितांनी आता आजवर आचरलेला धर्महीन भाव टाकून देण्याची वेळ आली आहे, एवढंच आम्हाला सांगायचं आहे. वयोवृद्ध शास्त्री उद्गारले, धर्महीन? आम्ही? धर्महीन तुम्ही नाही, तुमच्या भावाबद्दल आम्ही बोललो. धर्माच्या कार्यात डवळाडवळ करायची आमची मुळीच इच्छा नाही, पण परिस्थितीप्रमाणे माणसाच्या बदलाप्रमाणे धर्मही वाढीला लागला पाहिजे. आज यवनांच्या जुलमानं हजारो लोक इच्छेविरुद्ध बाटवले जातात. पाव रोटीचा तुकडा विहिरीत टाकून धर्म बदलतो. आमचा मुलूक बाजरेस बनतो, पण आपला विशाल हिंदू धर्म, त्याची दारं जाणाऱ्यांना मोकळी, येणाऱ्यांना सदैव बंद. हे किती दिवस चालणार? असंच चालत राहिलं तर हिंदू म्हणून कोण उरेल काय? एक पंडित उठले, महाराज, आपण राज्याच्या कक्षा बदलू शकतात, पण धर्म तेवढा सोपा नाही. तो सोपा व्हायला हवा. राजांचा आवाज तिखट बनला. मुळातच तो सोपा आहे, विशाल आहे. ज्ञानी माणसांना अज्ञानाची चीड आहे. खऱ्या धर्माची त्यांना चाड आहे. आणि म्हणूनच संत ज्ञानेश्वरांनी भागवत धर्माचं खरं स्वरूप दाखवण्याचा प्रयत्न केला. दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछिल तो ते लाहो प्राणी जात. अशी प्रार्थना उमटली ती त्याच माणुसकीच्या गहिवरातून. पण ती संन्याशांची पोरं ठरली. त्यांना धर्मात जागा मिळाली. एकनाथांचे विश्वबंधुत्व जाणलं, त्यांना वाळीत टाकलं. आयुष्यभर त्यांचा छळ गेला. ते गेले आणि त्यांची देवळं बांधलीत. त्याची तपश्चर्या कोंडून काढली. माणसाचा दुरावा करणारा धर्म कसला? राजे, हा धर्मसभेचा अपमान आहे. आम्ही धर्मनिर्णय दिला आहे. धर्माचं स्थान आपल्यापेक्षा उंचीवर आहे हे ध्यानी घ्यावं. धर्माची अप्रतिष्ठा ऐकणं आम्ही पाप समजतो. राजे म्हणाले, शास्त्रीबुवा, नाईलाजानं बोलावं लागतं. धर्माची मिरास सांगणाऱ्यांना बुद्धीची धार आहे, पण विवेकाशी त्याला जोड नाही, याची आम्हाला खंत वाटते. आजचा धर्म आंधळ्या हत्तीसारखा वावरतो. धर्मानं विकास व्हायचा तिथं त्याच्याच पायी आपलीच माणसं तुडवली जात आहे. थोडा शांतपणे विचार करा. जेव्हा हिंदूंची देवालये भ्रष्ट केली गेली, मूर्ती फोडल्या गेल्या, तेव्हा एक तरी धर्माभिमानी देवळाच्या दारात उभा ठाकला का? तेव्हा धर्माची ही मिरास कुठे गेली होती? सत्तेपुढे शहाणपण चालत नाही राजे, शास्त्री म्हणाले. शास्त्रीबुवा, तुम्ही हे सांगता, यापरता धर्माचा दुसरा अपमान तो कोणता? शहेनशहा अकबराच्या मांडीला मांडी लावून काशीच्या पंडितांनी दीने इलाहीचा जन्म घडविला, तेव्हा हिंदू धर्माची प्रतिष्ठा कुठे होती? म्लेंछांकडून मिळालेले सुवर्ण नाणं पाण्यात धुवून घेतलं तर शुद्ध होतं, पण शतजन्मीचं पातक एका स्नानानं धुणारी गंगा पश्चातापानं होरपळलेल्या जीवाला धर्मात आणू शकत नाही. हं शास्त्रीबुवा, यात निश्चितपणे काहीतरी गफलत होत आहे. आपण म्हणता त्याप्रमाणे आम्ही अनुज्ञा दिली नाही तर? तर धर्माज्ञेने याचा निर्णय होत नसेल तर माणुसकीच्या राजाज्ञेने या गोष्टी आम्हाला करून घ्याव्या लागतील. सक्तीने? जरूर पडली तर. तसंही जो धर्म सहिष्णुतेने इतर धर्मांकडून पाहतो तो धर्म आपल्या माणसांची उपेक्षा करतो यावर आमचा विश्वास बसत नाही. माणुसकीला विसरणारा धर्म धर्मच होऊ शकत नाही. आम्ही राजधर्माला बांधले गेलो आहोत. प्रजेला टाकणं हे आम्हाला जमायचं नाही. शास्त्री पंडित एकमेकांच्याकडे पाहत होते. जिजाबाईंना काही सुचत नव्हते. एक शास्त्री धीराने पुढे आला, म्हणाला, राजे, बजाजी जर प्रायश्चित्त करायला तयार असतील तर त्यांना धर्मात घेता येईल. जरूर प्रायश्चित्त करतील, घेतील. त्यांनी ते नाकारलं आहे केव्हा? राजे निश्वास सोडून म्हणाले, आपण शास्त्री पंडित आहात, आपला अधिकार मोठा, पण समाजाला पारखं झालेले पांडित्य बाळगायला तर ते नसल्यासारखंच असतं. धर्म हा वाहत्या पाण्यासारखा निर्मळ असायला हवा. समाजाचे डाग धुवायला तो समर्थ हवा. मानवतेच्या धर्माला ज्ञानाचे पायबंद घालून रोखू पाहाल तर ते जमणार नाही. धर्म अधर्म म्हणायला वेळ लागणार नाही. इंद्राच्या झेंड्याला भगवा वज्र म्हणतात. तोच पवित्र ध्वज ज्ञानदेव एकनाथांनी पुढे चालवला. तोच ध्वज आम्ही आमच्या राज्यासाठी निवडला. मानवतेच्या धर्माची प्रतिज्ञा सांगणाऱ्यांना त्या ध्वजाची प्रतिष्ठा तुम्ही राखली पाहिजे. हे काळाचं आव्हान तुम्ही स्वीकारलं पाहिजे. सारी सभा राजांनी जिंकली होती. शास्त्र पंडितांची कुजबूज जोरात सुरू होती. सरदारांच्या चेहऱ्यावर हास्य विलसत होतं. जिजाबाईंच्या डोळ्यात आनंदाश्रू गोळा झाले होते. प्रमुख शास्त्री पुढे आले, म्हणाले, महाराज, बजाजींना धर्मात घ्यायला आमची तयारी आहे. राजांनी निश्वास सोडला. ते म्हणाले, शास्त्रीबुवा, आमच्या कार्यात आज जी सोबत देत आहे त्याचे विस्मरण आम्हाला होणार नाही. बजाजींसारख्या जे जे दुर्दैवी जीव तुमच्याकडे धावतील त्यांना आपलंसं करून घ्या. श्रद्धेविना धर्म नाही आणि धर्माविना माणूस नाही. राजांनी पंडितांना वंदन केलं. मासाहेब उठल्या, पाठोपाठ राजे पण उठले. साऱ्यांच्या चेहऱ्यावर अलौकिक पराक्रमाचा आनंद दिसत होता. आणि श्रोत्यांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचं अजून एक वाक्य आहे, श्रद्धा असावी पण ती डोळस असावी, अंधश्रद्धा नसावी. ही संपूर्ण श्रीमान योगी गाथा यातला एक एक प्रसंग मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. नक्की मला सपोर्ट करा. धन्यवाद.